सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या औरंगाबाद जिल्ह्यातील वाळुंज पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आज आषाढी एकादशी निमित्त भव्य सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या प्रवेशद्वाराशी सौ दीपमाला मानके यांनी रेखाटलेली विठ्ठलाची सुंदर रांगोळी मुख्य आकर्षणाचं केंद्र बनली. परंतु यावर्षी सुद्धा कोरोनाच्या परिस्थितीमुळे शासकीय नियम पाळत भाविकांना मात्र विठ्ठलाचं दर्शन घेता येत नाहीये.
या आषाढी वारी यात्रा बंद असणे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीही कोरोनामुळे बंद होतं आणि ह्याही वर्षी शासनाने या ठिकाणी धार्मिक यात्रेला या ठिकाणी बंदी असल्याकारणाने ह्याही वर्षी यात्रेला परवानगी दिली नाही. याबाबत आम्ही एक महिन्यापूर्वी सूचना केली होती, पण त्यांनी परवानगी नाकारली आणि स्थानिक पोलिसांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आम्ही संस्थांनी निर्णय घेतला आणि या वर्षीची यात्रा आषाढी वारी रद्द केली. या ठिकाणी फक्त अभिषेक, महापूजा या व्यतिरिक्त कुठलाही धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी झाला नाही. रात्री बारा वाजता महाभि महाअभिषेक पूजा अर्चना झाली. त्याच्यानंतर सकाळी पहाटे पाच वाजता पाद्यपूजा झाली. त्यानंतर गाभारा बंद करण्यात आला. कुठल्याही भाविकाला या ठिकाणी मध्ये प्रवेश दिला नाही आणि सकाळपासून सर्व गेट बंद होते आणि फक्त रोडवरून लोक कळसाचं दर्शन घेऊन या ठिकाणी दर्शन घेऊन भाविक जात होते. वारकऱ्याची नाराजी तर साहजिक आहे ना. दोन वर्षापासून पांडुरंगाचं आणि वारकऱ्यांचं नातं तुटलेलं आहे. सगळ्यांची इच्छा होती की ह्या वर्षी तरी पांडुरंगाचं दर्शन होईल. आज लोक आसुसलेले आहे दर्शनासाठी आणि ह्याही वर्षी शासनाने ज्या नियम घातल्यामुळं नाविलाज असतो या ठिकाणी मंदिर बंद आहे. लोक आज येऊन या ठिकाणून बाहेरून दर्शन घेऊन जात आहे. लोकांची खंत आहे, पांडुरंगाचं दर्शन होणं हे त्यांची अपेक्षा होती, पण नाविलाज असतो त्यांना ते दर्शन झालेलं नाही.